हे रवा तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. त्याला भाजून घ्यायचं म्हणजे टेस्ट चांगली लागते. आणि हे थोडासा कांदा कापून घेतलेला आहे, त्यामध्ये जिरी मोहरी टाकून घेतली. थोडासा असा लालसर झाला म्हणजे मिरची टाकून घ्यायची. जर मिरची अगोदरच टाकली तर कांदा आणि ती परतत नाही, मिरची करपते. थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडेसे शेंगदाणे टाकून घ्यायचे. आता कांदा असा परतून घेतलेला आहे आपण. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. परतून घेतलं का नाही नंतर तुपात टाकलेला रवा पण त्याच्यातच परतून घ्यायचा. आणि आम्ही हे तेल न टाकता तुपातला रवा करणार आहे. तर उपमा करणार आहे तर तरी असं सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. साठी पाणी टाकून घेत आहे. आणि ह्याच्यात गाठी होऊ नयेत म्हणून थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे गाठी होऊ शकत नाही तर. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे लईतले पाच नाही तर दहा मिनिटामध्ये चांगला शिजतो. पाहू शकतात आता हा उपमा दहाच मिनिटात तयार झालेला आहे. तरी थोडीशी आणखी कोथिंबीर टाकून घेते. पाहू शकता हा उपमा खाण्यासाठी तयार आहे. या या उपमा खायला आजच्या नाश्त्यामध्ये आहे उपमा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. अरे
एक मिनिट फोटो काढ.